सतरा वर्षाचं शैक्षणिक करिअर आणि जवळजवळ पंचवीस सव्वीस वर्षाचं व्यावसायिक करिअर, यामध्ये जे मी आयुष्यात शिकलेलो नाही ते ह्या तीन दिवसाच्या कार्यशाळेमध्ये मी शिकलेलो आहे की लोकांशी बोलायचं कसं, स्वतः व्यक्त व्हायचं कसं आणि आयुष्यामध्ये जगायचं कसं, हे मला या रवींद्र सरांच्या क्लासमधून समजलेलं आहे. तुम्हीही या क्लासमध्ये नक्कीच तुम्ही या, तुम्हालाही तुमचं भविष्यातलं पुढचं आयुष्यातलं करिअर हे कसं करायचं हे तुम्हाला इथे समजेल.
गेल्या कित्येक वर्षांपासून मी अशा भाषण क्लासच्या संबंधामध्ये माहिती काढत होतो, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांशी चर्चा करत होतो, पण या स्वरूपाचा क्लास माझ्या माहितीत कुठेही नव्हता की जे एवढ्या कमी पैशामध्ये इतक्या उत्कृष्ट पद्धतीत आणि इतक्या कमी वेळामध्ये शिकवल. सर ज्या पोटतिडकीने शिकवतात ते मनापासून इतकं मनाला समाधान आहे की अप्रतिमच आहे. इथून पुढं सरांचं आरोग्य उत्तम राहो, सबुरीताईचे त्यांना सतत सहकार्य लाभो अशी मी आशा व्यक्त करतो आणि येणारा प्रत्येक विद्यार्थी त्यांच्याकडनं उत्तमोत्तम ज्ञान घेऊन बाहेर त्याचा चांगला उपयोग करो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो.
नमस्कार, मी महेश टिळेकर. मला नक्कीच खात्री आहे की मी इथं तीन दिवसात बरंच काही शिकलो. सुविचार शिकलो, चारोळी शिकलो, प्रास्ताविक शिकलो, प्रस्तावना शिकलो, गृहपाठ शिकलो, पाठांतर कसं करायचं हे शिकलो. दीपस्तंभ कला अकादमीचे जे संस्थापक आहेत खूपच चांगले आहेत, खूपच गोड आहेत. कुणी इथे उद्धटपणा कधी केला नाही. तीन दिवसात आम्हाला असं जाणवलंही नाही की आम्ही कुठेतरी काहीतरी शिकायला आलेलो आहे. आम्ही आमच्या घरात असल्यासारखा आम्हाला अनुभव आला आणि प्रत्येक गोष्ट त्यांनी व्यवस्थित समजावून सांगितली. म्हणून मी रवींद्रजी पवार आणि आमच्या सबुरीताई पवार यांचे खूप खूप आभार मानतो. आणि मी इथे जाताना भरपूर काही घेऊन चाललेलो आहे, एवढं नक्की शाश्वती देतो. धन्यवाद.
तीन दिवसाचा क्लास केलेला आहे. या तीन दिवसाच्या कार्यक्रमाचा क्लासचा मला जो अनुभव आहे तो शब्दात व्यक्त करता येत नाही आणि सरांमुळे मला खूप प्रेरणा मिळाली. सरांची जी ऊर्जा आहे ती मी माझ्या अंगी यावी असं मी नेहमी प्रयत्न करेल. या क्लासमुळे मला नक्कीच नवी दिशा मिळणार आहे, नक्कीच नवी ऊर्जा मिळणार आहे.
माझे नाव नीरा थोरवे, राहणार शिक्रापूर. तीन दिवसामध्ये सरांनी इतकं छान शिकवले की आज येथून जाऊच वाटत नाही. सरांची ऊर्जा खूप आहे आणि सरांनी एक मिनिट सुद्धा वाया घालवला नाही. तीन दिवसामध्ये खूप सुंदर प्रशिक्षण दिलं आणि ह्या गुरूंना माझी गुरुदक्षिणा काय असेल तर मी अनेक विद्यार्थी इथपर्यंत आणणार आहे आणि त्यांनाही भाषण क्लाससाठी विनंती करणार आहे की सरांकडूनच भाषण क्लास शिका आणि असा क्लास मी आजपर्यंत पाहिला नव्हता. सरांचे आभार.
नमस्कार, माझं नाव बालाजी शिंदे. मी आळंदीवरून आलो होतो तीन दिवसीय भाषण क्लासासाठी. तर सरांकडं ज्ञान घेताना, भाषण शिकताना मला एक अनुभूती आली. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरुशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय प्रगती नाही. तर ह्या गुरूंमध्ये मला ज्ञान, प्रगती सगळी यांच्याकडनं भेटलेली आहे. या क्लासमध्ये मला जेवढं अपेक्षित होतं त्याच्यापेक्षा कितीतरी पटीत ज्ञान, ज्ञानाचा भांडार साक्षात्कार या सरांकडनं घेऊन जातोय. असं सरांचा सहवास लाभणं म्हणजे एक भगवंताचा सहवास लाभणं आहे. अशा सरांविषयी नमस्कार करून मी कृतज्ञता व्यक्त करतो व सरांचे आभार मानतो.
नमस्कार, माझं नाव नागेश कांबळे आहे. मी हिंगोलीवरून आलेला आहे. क्लासविषयी मला एवढं सांगायचं आहे की जेव्हा मी इथे क्लास जॉईन करायला आलो तेव्हा मला इथे यायला पण भीती वाटत होती, पण आज माझा एवढा कॉन्फिडन्स वाढलेला आहे की मी इथून जे घेऊन जाणार आहे, जे बोलण्याची पद्धत जे सरांनी नियमावली शिकवली आहे ती खूप छान आहे. आणि एवढ्या माफक दरामध्ये मला तर वाटत नाही की अख्ख्या भारतामध्ये कुठल्या एवढ्या कमी दरामध्ये एवढं चांगली जे आपल्या स्वतःच्या घरच्या मुलाबाळांना शिकवून देतात तशी शिकवणूक सरांनी आम्हाला दिलेली आहे.
नमस्कार, मी रवींद्र तळपाडे, पिंपळे गुरव, पुणे एकसष्ट येथून आलेलो आहे. तीन दिवसाच्या ज्या प्रशिक्षणामध्ये सरांनी एवढं चांगलं शिकवलं की पुणे तिथे काय उणे असा हा क्लास आहे आणि इथं आल्यानंतर प्रत्येकाला बोलायला येणारच अशी मी खात्री देतो.
नमस्कार, मी स्नेहा उईके. मी विदर्भ अकोलामधून आलेली आहे. मला याच्या आधी मी कधीच स्टेजवर गेलेली नाही आणि कधीच माईक माईक पकडला नाही, पण या तीन दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये सरांनी इथून इतकं मला मोटिवेट केलं की मी इथे उभी राहून तुमच्यासमोर दोन शब्द बोलू शकत आहे. त्यामुळे सरांचे खूप खूप आभार.
मी माधुरीताई लहाने, आळंदी येथून आलेली आहे. मला खरं तर म्हणजे मला स्टेज डेअरिंग अजिबातच नव्हती, पण सरांनी खूप छान इन्स्पायर केलं आहे, त्याबद्दल मी सरांची खूप आभारी आहे.
नमस्कार, मी अनिल उईके, माझी मिसेस स्नेहा आणि मी आम्ही विदर्भातले आहोत, अकोल्यामधले. अकोल्यामधून सरांचं नाव ऐकलं, पुण्याचं दीपस्तंभ अकादमी, आणि तिथे आम्हाला असं जाणवलं की आपण एकदा याचा लाभ घ्यावा. आम्ही पहिल्यांदाच इथे आलो आहे आणि पहिल्यांदाच असं समजलं की सरांची शिकवण्याची हातोटी आणि कौशल्य आहे ते फार वाखाणण्याजोगं आहे. आणि मी दोन दिवस मिसेसला मला विचारायचं, आज सरांनी काय शिकवलं, तर ते सांगायचे सर वेळ छान शिकवतात, खूप सुंदर शिकवतात. त्यांना त्यांची मुलगी सबुरीताईंनी खूप मदत केलेली आहे. असंच यापुढे आम्ही परत विदर्भामध्ये जाऊन किंवा अकोल्यामधून आम्ही लोकांना प्रवृत्त करू आणि जे कोणी इच्छुक आहेत त्यांना या क्लासचा लाभ घ्यायचा संधी म्हणतो. धन्यवाद.